जय भीम. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड. या पीडित कुटुंबाला न्याय देण्याकरता पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित होतो. खऱ्या अर्थानं याची फिर्याद या गुन्ह्याची घेतली होती, परंतु ज्यांच्यामुळं या दोन मुलांचा जीव गेलेला आहे अशा ट्रॅक्टर चालक आणि मालक याला या गुन्ह्यातून वगळलं होतं. त्यामुळं या ठिकाणी आम्ही उपस्थित राहून संबंधित या पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्याबरोबर चर्चा करून संबंधित जो तक्रारदार आहे त्याचा पुरवणी जबाब त्या ठिकाणी घेतला आहे आणि प्रत्यक्ष दर्शनी ज्यांनी ही घटना पाहिली, या घटना ज्यांनी पाहिली त्याचे साक्षीदार त्याचासुद्धा या ठिकाणी जबाब नोंदवलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की ज्या दिवशी ही घटना घडली आणि फिर्याद देण्याकरता जे दीक्षा आणि सिद्धार्थ यांचे चुलते या ठिकाणी फिर्याद द्यायला आली होती, परंतु त्यांची फिर्याद न घेता संबंधित कोण, काय नाव त्यांचं, कापरे नावाचे जे ग्रस्त होते ते स्वतः फिर्याद देत होते आणि इथल्या जे मूळ फिर्यादी आहेत त्या मूळ फिर्यादीला जेवणाचा डब्बा आणण्याकरता त्या ठिकाणी पोलिसाचा जे तपासी अधिकारी आहेत या गुन्ह्यामध्ये त्यांचा डब्बा आणण्याकरता त्या व्यक्तीला त्या ठिकाणी लावण्यात आलं होतं. खरं तर ही घटना अत्यंत निंदाजनक आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी करतो की हा कोण बेजबाबदार अधिकारी आहे ज्यांनी डब्बा आणण्याकरता त्या फिर्यादीला पाठवलं होतं, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यावर जर कारवाई झाली नाही, खैरे नावाचा कॉन्स्टेबल आहे त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर माननीय ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब यांच्या कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड आणि बहुजन हक्क परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्यामुळं माननीय PI साहेबांना आमची विनंती आहे की केवळ आमचं समाधान म्हणून तुम्ही आम्हाला आश्वासन देऊ नका.
संबंधित व्यक्तीवर काय कारवाई केली याचा अहवाल 4 दिवसात आम्हाला मिळाला पाहिजे. ते देण्याचं काम निश्चितपणे आपण करावं. या ठिकाणी आल्यानंतर माननीय PI साहेब असतील, नारायण देशमुख सर आणि API कोले साहेब, या सर्वांनीच आम्हाला सहकार्य केलं आहे आणि यातून आमचं एक मत तयार झालं आहे की निश्चितपणे या कुटुंबाला आपण न्याय मिळवून द्याल अशी एक आशा आम्हाला या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. अधिक न बोलता या पीडित कुटुंबासाठी, त्यांची दोन मुलं त्या ठिकाणी गमावलेले आहेत आणि म्हणून या कुटुंबाला न्याय देण्याकरता एक जबाबदार अधिकारी आपण म्हणून त्या ठिकाणी सक्षमपणे काम करून यांना न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.